मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील निकृष्ट कामांमुळे रस्त्याची चाळण, ग्रामस्थांचा संताप, दुरुस्तीची मागणी. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दुर्गम भागांना शहरांशी जोडण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबविला जात आहे. परंतु या कामांवर कोणतेही नियंत्रण नसल्याने अनेक ठिकाणी रस्त्यांची निकृष्ट दर्जाची कामे उघडकीस येत आहे. इगतपुरी तालुक्यातील भाम धरणाजवळील मांजरगाव फाटा ते भरवज या रस्त्याची चाळण झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. माहितीनुसार तब्बल तीन कोटी रुपयांच्या खर्चाने उभारलेला हा रस्ता अवघ्या चार महिन्यातच उद्ध्वस्त झालाय. ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींच्या टक्केवारीच्या खेळामध्ये सर्वसामान्य जनतेच्या पैशांचा चुराडा झाल्याचे ग्रामस्थांचा आरोप आहे. पावसाळ्यात रस्त्यावरील डांबर उखडून गेले असून एक ते दीड फुटांचे खड्डे पडल्याने वाहनधारकांना मोठ्या अपघातांचा धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निवेदन सादर करून रस्ता तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलाय. निवेदन देणाऱ्यांमध्ये रघुनाथ जाखेरे, नवनाथ जाखेरे, किसन वायळ, सुदाम गभाले, पिलाज गभाले, काळू गभाले, सखाराम मांगटे, बाबू मदगे, दीपक जाखेरे, तुकाराम गभाले, संदीप मांगटे, लक्ष्मण गभाले, बाळू गभाले, उत्तम गभाले, हिरामन गभाले, भीमा जाखेरे, गोपाळ गभाले आदी ग्रामस्थांचा समावेश होता. ग्रामस्थांचा ठाम इशारा आहे की जर निकृष्ट दर्जाचे काम केलेल्या रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात आली नाही तर गावकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागेल.
जाखेरे मांजरगाव येथील रहिवासी असून आज आम्ही या रस्त्याने जात असताना खूप अडचणी येतात. सर्व गावकरी खडकेद असो, इंदोर असो, मांजरगाव असो, आंबेवाडी असो, सर्वांचा हा बाजारपेठेला जाण्यासाठी हा रस्ता आहे. परंतु या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे की याच्याकडे कोणी लक्ष देईना. चार महिन्यापूर्वी नवीन झालेला हा रस्ता, पण पाणी पडल्यानंतर त्याच्यात दरड कोसळले, जागजागी इतके खडे झाले, काही ठिकाणी वाहून सुद्धा रस्ता गेलेला आहे, पण त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. आणि चार दिवसापूर्वी आम्ही ह्याच रस्त्यावरती आंदोलन केलं होतं, परंतु त्या ठेकेदारांनी काय केलं, फक्त खडे आणून त्या मोठे खडे होते त्याच्यामध्ये खडी टाकली आणि त्याच्यावरती नाही लोलर फिरवला नाही किंवा डांबराचे फवारे मारले. तो रस्ता लगेच दोन दिवसात परत जसा होता तसा झाला. मग हा रस्ता लवकर दुरुस्त व्हावा यासाठी आम्ही तहसीलदारांना सुद्धा एक निवेदन दिलं. मग आता तहसीलदारांना लवकरात लवकर विनंती केली की हे रस्त्याची लवकरात लवकर चौकशी व्हावी. या रस्त्यासाठी थोडा तिरका नसून तीन कोटीचा निधी होता आणि काम पाहताना कमीत कमी लाख दीड दोन दीड दोन कोटी खर्च झाला असेल. मग बाकीचा निधी गेला कुठे याची पण सखोल चौकशी तहसीलदार साहेबांनी करावी, त्या कॉन्ट्रॅक्टदारावरती लवकरात लवकर कारवाई करावी. नंतर इथं हा आदिवासी दुर्गम भाग असून इथं सर्व पर्यटक येतात. भाम धरण आहे, इथं रंधावा आपला मांजरगावचा सुनाकडा फॉल आहे, इथं प्रेक्षक येतात, पण त्यांना ती रस्त्याची अवस्था बघून ते टाळाटाळ करतात इकडे येण्यासाठी.
त्यांच्या गाड्यांचे नुकसान होते. काही काही मोटरसायकल खूप जण पडलेले, त्यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. मग याला जबाबदार कोण, सरकार की ठेकेदार? याच्यावरती सरकारने विचार करावा आणि ह्या रस्त्याची लवकरात लवकर देखभाल करून दुरुस्ती करून, दुरुस्ती नव्हे नवीनच रस्ता बनवून द्यावे ही सर्वांची विनंती आहे. नाही तर आम्ही सर्व परिसरातील गावकरी मोठं आंदोलन छेडू इशारा देत आहे.
आपण बघत आहोत हा रस्ता, तर ह्या रस्त्याची अशी अवस्था झाली की जशी एखादी गोदडी शिवून आपण थिगळं लावतोय ते पद्धतीनं हा रस्ता शिवायचा काम चालू आहे यांचा. आणि आजूबाजूला जर बघितलं तर भाम धरण आहे, पर्यटक लगत आहे, पर्यटकांना फिरण्यासाठी इथं गाडी लावायची सुद्धा त्यांना व्यवस्था नाही आहे किंवा गाडी लावता सुद्धा येत नाही. आणि इथंच मांजरगाव खाली खा घाटाखाली सुनाकडा फॉल आहे, तिथे खूप पर्यटक असतात. पण मग या रस्त्यासाठी त्यांना जाण्यासाठी हा मार्गच रस्ताच चांगला नाही आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा अशी आमची विनंती आहे, नाहीतर मोठं आंदोलन करण्यात येईल.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, इगतपुरी.